वेबसाईटपासून व्हिडिओ तर करत आहे सी टी टी. नंतर बघू, खाली स्क्रोल करा, apply for C T T okay दाबा. नंतर न्यू रजिस्ट्रेशन याच्यावर क्लिक करा. हे बघा, न्यू रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करा. नंतर रजिस्ट्रेशन चेक बॉक्सवर क्लिक करा. मग चेक here proceed. नंतर कॅन्डिडेट नेम व्यवस्थित नाव टाका, स्पेलिंग मिस्टेक करू नका. नंतर आपल्या वडिलाचं नाव, फुल नाव, पूर्ण नाव लिहा. पूर्ण नाव लिहून झाल्यानंतर आईचं नाव लिहा. आईचं नाव आईचं नाव पूर्ण लिहा. या पद्धतीने घाई करू नका, गडबड करू नका, स्पेलिंग मिस्टेक करू नका. नंतर डेट ऑफ बर्थ व्यवस्थित टाका. फॉर्म भरताना घाई करू नका, व्यवस्थित मन लावून भरा. जेंडर मेल फिमेल जे असेल ते. I D टाका, वोटर I D आहे, पासपोर्ट आहे, बँक पासबुक आहे, तुम्हाला जे सिलेक्ट करू वाटलं ते करा. आधार कार्ड टाकून घ्या, म्हणजे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड. मी आधार कार्ड टाकते. आधार कार्डचा नंबर टाका, व्यवस्थित फिलअप करा. व्यवस्थित फिलअप करा. माहिती बरोबर चेक करा. अजून तेच नाव, वरचंच नाव खाली तुम्हाला लिहायचं आहे, कन्फर्म पर्सनल डिटेल्स. तेच नाव, आपलं स्वतःचं नाव, वडिलाचं नाव, आईचं नाव, आईचं नाव, नंतर जन्मतारीख जन्मतारीख टाका, व्यवस्थित भरा. मी तर तुम्हाला एक सजेशन सांगेल, सायबर कॅफेला जाऊन फॉर्म भरू नका, स्वतःच भरा फॉर्म. स्वतः भरल्याने चांगलं असतं, माहिती चुकत नाही. स्वतः भरत असेल तर व्हिडिओ समोर ठेवून फॉर्म भरा. स्टेट निवडा, डिस्ट्रिक्ट निवडा, पिनकोड टाका. नंतर खाली मेल ईमेल ॲड्रेस व्यवस्थित टाका, कारण त्याच्यावर सगळं मेल येतं आपल्याला. जी इन्फॉर्मेशन येते ती मेलवर येते. नंतर मोबाईल नंबर टाका, मोबाईल नंबर टाका. ती मेल व्यवस्थित दोन्ही ठिकाणी व्यवस्थित तीच मेल टाका. मोबाईल नंबर मोबाईल नंबर दोन असू द्या. एस टी डी कोड हा जो नंबर आहे तोच आपलाच मोबाईल नंबर टाकितला टाकला तरी चालेल, घाई करू नका. नंतर या बॉक्समध्ये टिक करा. टिक केल्यानंतर मेन काळजी आत्ता घ्या, पासवर्ड व्यवस्थित आठ अक्षर किंवा तेरा अक्षर नाव लिहून घ्या. पहिला अक्षर कप कॅपिटल करा. नंतर तुम्हाला जे कॅरेक्टर दिले आहेत ते व्यवस्थित भरून घ्या. नंतर सेक्युरिटी क्वेश्चन आहे, सेक्युरिटी आन्सर आहे, ओके करा. ओके केल्यानंतर व्यवस्थित माहिती भरून घ्या. माहिती बघा, चुकलं असेल तर आपण नवीन एडिटवर जाऊन नवीन फॉर्म भरू शकतो, त्याला पर्याय आहे. काही यूट्यूबवाले फसवतात, तुम्हाला नवीन फॉर्म भरता येणार नाही, पण आपण रिअल व्हिडिओ बनवते. या आठ बॉक्सवर व्यवस्थित टिक करा आणि सेंड ओ टी पीवर क्लिक करा.
लगेच आपल्याला येस करा, लगेच आपल्याला ओ टी पी येऊन जातो. त्या येलो बॉक्समध्ये ओ टी पी टाका, येलो बॉक्समध्ये ओ टी पी टाका आणि जनरेट फॉर्म करा. बघा, आपल्याला तीन स्टेपमध्ये जायचं आहे. एक स्टेप पूर्ण झाली, आता दुसरी स्टेप, तिसरी स्टेप. हे आता त्यानंतर एवढे फॉर्म येतील, ते कंप्लीट करायचे आहे. प्रोसीड डिटेल्स करा. हे आपण आधी रजिस्ट्रेशन केलं ती माहिती ऑटोमॅटिक आली. नॅशनॅलिटी इंडियन, कॅटेगरी निवडा. तुम्ही ओ बी सी असेल, एस टी असेल, जे असेल ते दोन वेळा सिलेक्ट करा, बरोबर करा. नंतर आर पी डब्ल्यू डी, तुम्ही यस असेल त्याच्यात मोडत असाल तर यस करा, नसेल मोडत असाल तर न करा. खालीसुद्धा तसंच आहे, सहजासहजी न करा, कारण ज्यामध्ये मोडत असेल तेच. तुम्ही जर टीचर असाल तर टीचर करा, नसेल तर नो एम्प्लॉयमेंट करा, काही हरकत नाही. सेव्ह आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करा. पुढे आहे, व्यवस्थित सिलेक्ट करा. कोणता पेपर द्यायचा आहे, पहिला द्यायचा आहे का दुसरा द्यायचा आहे, दोन्ही द्यायचा असेल तर दोन्ही करा. Paper first and second यावर दोन्ही क्लिक करा. आणि मी तर सांगू शकतो तुम्हाला जे विषय आवडत असतील ते विषय घ्या. पहिला विषय घ्या मराठी, दुसरा घ्या हिंदी. आणि मेन म्हणजे आता हे तुमचं क्वालिफिकेशन काय आहे, हे पहिला ऑप्शन काय आहे, बारावीनंतर डी एड केलं असेल तर पहिला ऑप्शन निवडा. दुसऱ्या पेपरला सुद्धा तसंच करा. आणि दुसऱ्या पेपरला तुमचा मॅथ असेल तर मॅथ्स घ्या, नाहीतर सोशल सायन्स घ्या. हे खूप ऑप्शन आहेत, आठ ऑप्शन दिलेले आहे सेकंड पेपरला. तुम्ही कशामध्ये मोडतात, ए पी आर असेल तर ए पी आरमध्ये जा, ए पी आरवाले बी भरू शकतात. सगळे ऑप्शन दिलेले आहे, ऑप्शन व्यवस्थित वाचा. आणि बारावी नं बारावी पास नंतर डी एड केलं असेल तर पहिला ऑप्शन घ्या, आणि डी एड आणि बी एड असेल तर दोन्ही ऑप्शन टिक करा.
आता डिप्लोमाचे पदवीचे मार्क टाका. पास स्टेटस काय आहे? पासड असेल पासड टाका, नसेल तर एपिअर करा. कोणते वर्षी पास झाले ते इयर टाका आणि तुम आपलं बोर्ड निवडा. पुणे येत नाही तर अदरमध्ये जा, डायरेक्ट अदरमध्ये जा. नंतर M S C Pune, M S C E Pune हे टाका. नंतर क्लिक केल्यानंतर ॲटोमॅटिक पुढे येऊन जाईल. पर्सेंटेज आपले डी एडचे किती मार्कने आहे दोन हजार. तुम्हाला मार्क किती पडले टाकल्यावर डायरेक्ट टक्के ॲटोमॅटिक येईल. आणि हा इन्स्टिट्यूट कोड, पिनकोड म्हणजे तुम्ही कॉलेज ज्या कॉलेजमध्ये शिकला त्या कॉलेजचा पिनकोड. नंतर आला आता फोटो. फोटो व्यवस्थित साईज दिलेली आहे त्या साईजमध्ये फोटो क्रॉप करा. नंतर check here view upload documents याच्यावर क्लिक करा. सहीच्या जागी फोटो, फोटोच्या जागी सही असं होऊ नये, तेवढं पडताळून घ्या. सही अपलोड करा. अपलोड ओरिजिनल फोटो याच्यावर क्लिक करा. अपलोडवर क्लिक करा. चेक करून घ्या. आणि विशेष म्हणजे आपल्याला एक्झाम सिटी हे सेंटर आलेलं नाही. अजून फॉर्म भरून झाला असेल तर सबमिट फॉर्म करू नका. धन्यवाद.